उत्तर प्रदेशातील अमेठी आणि रायबरेली म्हणजे गांधी घराण्याचे पारंपरिक लोकसभा मतदारसंघ. 1971 पासूनच्या लोकसभा निवडणुका पाहता गांधी परिवारातील सदस्य अमेठीतून 8 वेळा तर रायबरेलीतून 6 वेळा खासदार म्हणून निवडून गेलेत. Rajiv Gandhi आणि राहुल गांधी या पितापुत्रांनी तर अमेठीतून विजयाची हॅट्रिक साधली आहे, तर Soniya Gandhi यांनी रायबरेलीतून विजयाचा चौकार मारला आहे. नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय Sarkarnama. प्रियंका गांधी यांनी 2024ची लोकसभा निवडणूक न लढण्याचा तर राहुल गांधी यांनी रायबरेलीतून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीत भाजपच्या स्मृती इराणी यांच्याकडून पराभूत झालेले राहुल गांधी यंदा अमेठीऐवजी पहिल्यांदाच रायबरेलीतून निवडणूक लढवत आहेत. अमेठीमध्ये Congress नं किशोरीलाल शर्मा यांना उमेदवारी दिली आहे. तिकडे भाजपनं रायबरेलीतून दिनेश प्रताप सिंह यांना राहुल गांधी यांच्या विरुद्ध निवडणूक रिंगणात उतरवलंय, तर अमेठीतून स्मृती इराणी निवडणूक लढवत आहेत. रायबरेली आणि अमेठी येथील निवडणुकांचा आजवरचा इतिहास पाहता Congress साठी हे दोन्ही मतदारसंघ फायद्याचेच ठरले आहेत. 1971 ते 2019 या कालावधीत झालेल्या 13 लोकसभा निवडणुकांपैकी Congress नं अमेठीत तब्बल 10 वेळा विजय मिळवला आहे. माजी पंतप्रधान Rajiv Gandhi यांनी अमेठीतून 1984, 1989 आणि 1991 तर राहुल गांधी यांनी 2004, 2009 आणि 2014 असा सलग तिसऱ्यांदा विजय मिळवत हॅट्रिक साधली होती. मात्र 2019 मध्ये राहुल गांधी यांना भाजपच्या स्मृती इराणी यांच्याकडून पराभव स्वीकारावा लागला होता. याच मतदारसंघातून 1980 मध्ये Sanjay Gandhi यांनी विजय मिळवला होता. मात्र 1977च्या निवडणुकीत भारतीय लोकदलाच्या रवींद्र प्रताप सिंह यांनी Sanjay Gandhi यांना पराभूत केलं होतं. अमेठीतून 1999 मध्ये Soniya Gandhi विजयी झाल्या होत्या. 1971 ते 2019 या कालावधीत अमेठीतून विजयी झालेले Congress चे उमेदवार कोण, पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. 2014 विजयी उमेदवार राहुल गांधी, 2009 विजयी उमेदवार राहुल गांधी, 2004 विजयी उमेदवार राहुल गांधी, 1999 विजयी उमेदवार Soniya Gandhi, 1996 विजयी उमेदवार कॅप्टन सतीश शर्मा, 1991 विजयी उमेदवार Rajiv Gandhi, 1989 विजयी उमेदवार Rajiv Gandhi, 1984 विजयी उमेदवार Rajiv Gandhi, 1980 विजयी उमेदवार Sanjay Gandhi आणि 1971 विजयी उमेदवार विद्याधर वाजपेयी. अमेठीतून 1996 मध्ये Congress चे कॅप्टन सतीश शर्मा तर 1971 मध्ये Congress चे विद्याधर वाजपेयी यांनी विजय मिळवला होता. आता रायबरेलीकडे वळूयात. 1971 ते 2019 या कालावधीत झालेल्या 13 लोकसभा निवडणुकांपैकी Congress नं रायबरेलीतही तब्बल 10 वेळा विजय मिळवला आहे. Soniya Gandhi यांनी तर रायबरेलीतून विजयाचा चौकार मारला आहे. रायबरेलीतून Soniya Gandhi 2004, 2009, 2014 आणि 2019 अशा सलग 4 वेळा निवडून आले आहेत. माजी पंतप्रधान Indira Gandhi 1971 आणि 1980 अशा 2 वेळा रायबरेलीतून खासदार बनल्या. मात्र 1977 मध्ये त्यांना भारतीय लोकदलाच्या राजा नरेन यांच्याकडून पराभव पत्करावा लागला होता. 1971 ते 2019 या कालावधीत रायबरेलीतून विजयी झालेले Congress चे उमेदवार कोण, पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून.
2019 विजयी उमेदवार Soniya Gandhi, 2014 विजयी उमेदवार Soniya Gandhi, 2009 विजयी उमेदवार Soniya Gandhi, 2004 विजयी उमेदवार Soniya Gandhi, 1999 विजयी उमेदवार कॅप्टन सतीश शर्मा, 1991 विजयी उमेदवार शीला कौल, 1989 विजयी उमेदवार शीला कौल, 1994 विजयी उमेदवार अरुण नेहरू, 1980 विजयी उमेदवार Indira Gandhi, 1971 विजयी उमेदवार Indira Gandhi. एकूणच काय तर Congress साठी धार्जिण असलेल्या अमेठी आणि रायबरेली या दोन्ही मतदारसंघांत यावेळी देखील Congress चे उमेदवार जिंकून येणार का आणि रायबरेलीकर आई आजी यांच्याप्रमाणेच Rahul Gandhi यांनाही विजयी करणार का, याचा निकाल आजपासून बरोबर एक महिन्याने लागणार आहे. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड Sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.